नमस्कार, जर आपल्या आधार कार्डला 10 वर्ष पूर्ण झालेले असतील आणि अजूनही आपण आपले आधार कार्ड अपडेट केलेले नसेल तर काळजी करायची गरज नाहीये, कारण 14 जून 2025 पर्यंत मोफत आपले आधार कार्ड आपल्याला अपडेट करता येत होते. मात्र आणखीन एक वर्षांनी त्याची मुदत वाढवून म्हणजे 14 जून 2026 पर्यंत मोफत आपल्याला आपले आधार कार्ड अपडेट करता येणार आहे. आपल्याला जर ऑनलाईन पद्धतीने आधार कार्ड अपडेट करायचे असेल तर आपण घरी बसून आपल्या मोबाईलद्वारे आपले आधार कार्ड अपडेट करू शकतो. यामध्ये आपल्याकडे एक आयडेंटिटी प्रूफ आणि एक ॲड्रेस प्रूफ असणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला myaadhaar.uidai.gov.in या वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट update आहे यावरती टिक करून जो आपल्याकडे असलेला आयडेंटिटी प्रूफ आणि एक ॲड्रेस प्रूफ यामध्ये जोडून आपण आपले आधार कार्ड अपडेट करू शकतो. जर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने आपले आधार कार्ड अपडेट करता येत नसेल तर आपण जवळच्या आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन आपले आधार कार्ड अपडेट करू शकतो. जर माहिती आवडली असेल तर आपण इतरांना शेअर करायला विसरू नका.